सेकंड प्रिलिम्सला मी माझ्या आयुष्यात खूप जास्त अभ्यास केलेला आहे. या यु पी एस सीच्या पूर्ण जर्नीमध्ये सगळ्यात जास्त अभ्यास त्या प्रिलिम्सला केलेला आहे.
पहिला स्टॉप हां, हे परत एकदा बनवलं, स्टॉप करा एकदा.
म्हणजे अगदी तीन महिने बाकी असतील प्रिलिम्सला, त्यावेळेस माझा रूममेट तो लायब्ररीत जायचा आणि मी रूमवर एकटाच असायचो.
मध्ये.
तर त्यावेळेस मला भरपूर टेन्शन आलं होतं प्रिलिम्सचं की माझी प्रिलिम्स पास होते का नाही होते. तर त्यावेळेस मी जो अभ्यास केला तो मला पुढच्या दोघंही तिघंही अटेम्प्ट, मी आत्ता जे आत्ताचे अटेम्प्ट आहेत ना त्याच्यामध्ये प्रत्येक प्रोसेसमध्ये तोच अभ्यास कामात आला. म्हणजे सकाळी कितीला उठायचं तर रात्री झोपल्यानंतर ते डिपेंड असायचं, माझी बेल वगैरे लावलेली नसायची. सकाळी उठल्यापासून आंघोळ वगैरे तर ती दूरची गोष्ट होती, डायरेक्ट अभ्यासाला लागायचो. आंघोळ दुपारी कधी वाटली तर करायचो. आणि एकदा अभ्यास करायला लागलो की मग फक्त अभ्यास वगैरे करायचा, मध्ये चहा व नाश्ता जे काही असलं ते रूमवरच करायचो. आमच्या रूमवरच सगळं व्यवस्था करून ठेवलेली मित्रांनी, आणि गावाबाहेर होतं त्याच्यामुळे स्वस्तही होतं. जेवणही रूममध्ये करायचं, भाजी वगैरे मित्र घेऊन यायचा किंवा भाजी वगैरे, म्हणजे चोवीस तास रूममध्ये होतो. रात्री झोपताना सुद्धा एकच गोष्ट असायची की माझ्या हातात मोबाईल असायचा आणि त्या मोबाईलच्या डब्यावर मी इतकं जास्त वाचलं की मी कुठल्या पुस्तकात पण वाचलेलं नाही. रात्री झोपत असताना सुद्धा माझ्या हातात तो मोबाईल असायचा आणि जो जोपर्यंत ते वाचता वाचता मला झोप येत नाही तोपर्यंत मी फक्त त्या मोबाईलमध्येच वाचत असायचो, बाकी काहीच नाही करायचो. आणि मग एकदा झोप लागली की सकाळी फक्त झोपेचं एवढं आहे माझं, आठ नऊ तास ती झोप लागते म्हणजे लागते, जेव्हा जाग येईल तेव्हा उठायचं आणि परत अभ्यास करायला सुरुवात करून द्यायची. तर हे जे दोन महिने असतील आयुष्यातले किंवा अडीच महिने असतील तो प्रचंड अभ्यास केलेला होता. प्रत्येक मोमेंटला फक्त हाच थॉट असायचा की मला प्रिलिम्स काढायची. प्रत्येक मोमेंटला जे काही करता येईल ते फक्त मी प्रिलिम्सच्या अँगलनेच करायचो, भरपूर वाचायचो. आणि करंट अफेअर्स मी इतकं वाचलं होतं की मुलं जे ट्रॅडिशनल वाचतात ना तर ते सोडून मी बँकिंग बँकिंगच्या करंट अफेअर्स जे असतात त्यांच्या पी डी एफसुद्धा डाउनलोड करून घेतल्या होत्या. म्हटलं काहीच सुटायला नको आणि प्रिलिम्स काढायचीच आपल्याला. तर पूर्ण गॅरंटीने प्रत्येक पुस्तकातलं जवळपास पाठ करायचो. मेमरी टेक्निक्स माझ्या आयुष्यातला किंवा माझ्या स्टडीमधला खूप मोठा इम्पॉर्टंट पार्ट होता. तर माझ्या मेमरी टेक्निक्स या बऱ्याच म्हणजे मी आधी शिकून घेतलं की मेमरी टेक्निक्स कशा असतात, काय करावं. तर एक स्टोरी टेलिंगची मेमरी टेक्निक असते, टेलिंग म्हणण्यापेक्षा स्टोरी बनवायची एक असते, इमॅजिनेशन पॉवरची एक असते. इमॅजिनेशनमध्ये सुद्धा भरपूर वेगवेगळ्या असतात, कलर कोडिंग वगैरे बाकीच्या इमॅजिनेशनच्या. नंतर न्यूमॉनिक्स असतात किंवा नंतर असाइनमेंटची सुद्धा एक असते, तुम्ही कुठल्याही गोष्टीला एक फॅक्च्युअल गोष्ट असाइन वगैरे करू शकता, तर ती सुद्धा एक मेमरी टेक्निक असते. म्हणजे मी मागे सुद्धा माझ्या भाषणात सांगितलं की माझ्या रूममध्ये ज्या काही फरशा होत्या त्या फरशांना सुद्धा मी नंबर असाइन केलेले होते. कधी कधी कोणाला सांगायचो नाही, पण समजून घ्या इंडियाची पॉप्युलेशन डेन्सिटी किती, तर तीनशे ऐंशी. एखादी फरशी बघितली की ती फरशी बघितल्यावर मला आठवायचं तीनशे ऐंशी. एखादी रिव्हर आहे तर ती रिव्हरच्या ट्रिब्युटरीज किंवा ती रिव्हर ते एखादं शोरूम किंवा कुठं काहीतरी ते असाइन करायचो आणि त्याच्यानुसार ते ट्रिब्युटरीज वगैरे पाठ करत असायचो. एखादा नळ आहे तर त्याला एखादी थेरी वगैरे ती असाइन केलेली असायची. म्हणजे दिवसभर फक्त चोवीस तास हाच विचार होता, पण ते अडीच महिन्यापर्यंत. नंतरचं इन्स्पिरेशन या प्रवासात भरपूर कमी होत जातं आणि ते आपल्याला कळायला पण लागतं की आपला अभ्यास जास्त होत नाही.
पहिल्या प्रिलिम्सच्या वेळेस असं झालं होतं की मला मलेरिया झाला होता आणि मला कारण मिळालं प्रिलिम्स फेल व्हायचं. मी जास्त अभ्याससुद्धा नव्हता केला आणि त्यामुळे आईवडिलांनाही वाटलं की याला आजारी पडला आहे, त्यामुळे याने काही अभ्यास केलेला नसेल बा, त्यामुळे त्यांनाही काही वाईट वाटलं नाही आणि मलाही कारण मिळालं, म्हणून माझी पहिली प्रिलिम्स राहून गेली होती. दुसऱ्या प्रिलिमनंतर जेव्हा मला कळलं की माझी प्रिलिम्स पास होते, म्हणजे मला कट ऑफच्या भरपूर वरती मार्क होते त्यावेळेस, one thirty eight की वन फोर्टी असे काहीतरी मार्क्स होते, जे खूप चांगले होते. त्यानंतर मेन्सच्या अभ्यासाला मी नरेला राहायचो, पुण्याबाहेर एक गावासारखंच आहे पण ते पुण्याच्या हद्दीत नाही आहे. तर तिथून तर कात्रजला मी सायकलने जायचो. माझा सिनियर आहे, मी क्लास वगैरे किंवा टेस्ट सिरीज काही नव्हती, त्याच्याकडे सायकलने गेल्यानंतर मग आम्ही अभ्यास करायचो, तिकडनं संध्याकाळी रिटर्न वगैरे यायचो. आणि मग तो जो अभ्यास होता किंवा त्याच्या ज्या नोट्स होत्या त्यातनं जो मेन्सचा अभ्यास केला त्यातनं मी फक्त एवढं ठरवलं की माझे जे ॲन्सर्स असतील ते इतर की जिथे काही शिकवतात त्यापेक्षा माझे ॲन्सर्स वेगळे असले पाहिजे. तर माझे ॲन्सर्स वेगळे करण्यासाठी मी एक युनिक एक्झाम्पल्स गॅदर करायचो, वेगवेगळ्या केस स्टडीज वगैरे गॅदर करायचो, जे कोणी त्यांच्या ॲन्सरमध्ये टाकणार नाही, म्हणजे माझे ॲन्सर वेगळे वाटायला पाहिजे म्हणून. तर त्यावेळेस मी एक नोटबुक बनवलेली होती आणि ती नोटबुक म्हणजे माझ्या यु पी एस सीच्या ह्याच्यातली बायबल आहे. ती नोटबुक मी इंटरव्ह्यूला असो, प्रिलिम्सला असो, मेन्सला असो, ती नोटबुक माझ्यासोबत नेहमी असते. आणि त्याच्यामध्ये प्रिलिम्सचंही गायडन्स आहे, मेन्सचंही गायडन्स आहे आणि इंटरव्ह्यूचंही गायडन्स आहे. त्यात ज्या काही गोष्टी आहेत त्या इतर कोणाकडे नाही आहेत, इतकी भारी ती मी बनवलेली होती. नंतर आपला एक इथिक्सचा पेपर असतो, तर इथिक्सच्या पेपरसाठी सगळ्यांचा एक ॲटिट्यूड असतो, सगळे सांगतात की काय करायचं, की आपण शेअरिंग is caring वगैरे सगळे सांगतात. इथिक्सच्या बाबतीत माझं असं होतं की माझे जे एक्झाम्पल्स असतील ते मी कोणालाच देत नव्हतो. त्या बाबतीत मी भरपूर स्वार्थी बनलेलो होतो. माझे जे काही एक्झाम्पल्स होते इथिक्सचे ते स्वतःचेही एक्झाम्पल्स होते, म्हणजे माझी लाईफ मी ॲनालाइज केली, दोन तीन दिवस अभ्यास बंद केला आणि फक्त हा विचार करायचो की लहानपणापासून माझं आयुष्य कसं होतं आणि त्या आयुष्यातले जे काही एक्झाम्पल्स असतील ते गॅदर करून मी ते इथिकल एक्झाम्पल्स म्हणून गॅदर केलेले होते. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगतो फक्त, आता इथिक्समध्ये तुम्हाला ऑनेस्टी कशी किंवा मोठ्या लोकांचा रिस्पेक्ट करायचा हे तुम्ही कसे शिकले असं जर कोणी विचारलं किंवा क्वेश्चन पेपरमध्ये बऱ्याच व्हॅल्यूज वगैरे विचारल्या, तर मी लहानपणी माझ्या आजीकडे राहत होतो आणि आजीकडे राहताना मग आजी मला सांगायची की कोणी भिकारी वगैरे जर आलं किंवा कोणी मागायला वगैरे आलं तर ते पीठ घेऊन द्यायचं तिकडे. तर ही गोष्ट एक साधी गोष्ट आहे, ही आपल्या आयुष्यातही घडत असते, पण त्यातनं ज्या व्हॅल्यूज इन्कल्केट होतात तर ते ॲज अन एक्झाम्पल मी टाकलेलं होतं. म्हणजे जी ओरिजिनॅलिटी असते माझ्या लाईफची, असे तर भरपूर एक्झाम्पल आहेत, ती सगळी ओरिजिनॅलिटी मी माझ्या क्वेश्चन पेपरमध्ये रिफ्लेक्ट करण्याचा प्रयत्न करायचो. नंतर इंटरव्ह्यूला गेलो मागच्या वेळेस आणि मागच्या वेळेसचा इंटरव्ह्यू माझ्यासाठी खूप विचित्र होता. आणि त्यातले एक पॅनल मेंबर होते, त्यांना बरंच माहिती होतं खानदेशविषयी आणि मला वाटलं आपला खानदेश एवढाच आहे, कोणाला काय माहिती असतं. तर त्यांनी मला खानदेशवर इतकं जास्त प्रश्न विचारले होते. ते सर मला म्हटले की खानदेशमध्ये किती जिल्हे तिथपासून सुरुवात झाली, मग आशिष तुझा ऑप्शनल जॉग्रफी आहे तर खानदेशची जॉग्रफी सांग. मग खानदेशची जॉग्रफी सांगताना त्यांनी फिजिकल जॉग्रफी विचारली. मग फिजिकल जॉग्रफीमध्ये एक एक सांगत गेलो की आपल्याकडे काय आहेत माउंटेन, सातपुडा वगैरे असतील किंवा डेक्कनचा प्लॅट्यू आहे, नंतर अजून काय, मग तापी काय, मग रिफ्ट व्हॅली काय, हे सगळं सांगतोय. तरी ते फिजिकल जॉग्रफीमध्ये फक्त एवढंच म्हणतं अजून अजून मोर मोर.
त्यांना वाटलं सर थकलो आता, नाही माहीत. मग पुढे त्यांनी परत विचारलं, आशिष कल्चरल जॉग्रफी सांग खानदेशची. मग कल्चरल जॉग्रफीमध्ये ट्रायबल्स असतील, रिलिजन असतील, आपली लँग्वेज असेल, डायलेक्ट असेल, तर त्याच्याविषयी त्यांना सांगित गेलो. तरी ते मला म्हणायचे मोर मोर. मग ते मला काही येत नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी संपवलं आणि भरपूर फ्रस्ट्रेट केलं होतं. मग नंतर हिस्ट्रीत घेतलं की हिस्ट्री सांग मला खानदेशची सगळी हिस्ट्री सांग. मग ती काही जास्त माहिती नव्हती, थोडीफार जेवढी जमली तेवढी सांगितली. त्याच्यानंतर म्हणे चांदबीबी कोण आहे? इतकं फ्रस्ट्रेट केलं होतं की मी चांदबीबी पण विसरून गेलो त्या मोमेंटला. सर म्हटलं नाही माहीत. परत त्यांना वाटलं की काहीतरी करावं, तर तापी नदीवरचे सगळ्या गावांचे नावं सांग म्हणे मला एकाकडून. म्हटलं सर नाही माहीत म्हटलं मला. नंतर मग अजून आपले पॅटर्न काय असतात, रेनफॉल वगैरे पॅटर्न वगैरे, त्याच्यावरही भरपूर काहीतरी विचारलं आणि पूर्ण मला फ्रस्ट्रेट केलं होतं त्या इंटरव्ह्यूमध्ये त्या एका पॅनल मेंबरने. त्याच्यामुळे ती बरीच निगेटिव्ह गेली. आणि इंटरव्ह्यू सुरुवात होताना निगेटिव्ह आपली कशी इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू दिली मी मागच्या वेळेस, यावेळेस नाही. तर त्यात काय होतं की मी मराठी चूज केलेली होती, माझी इंग्लिश काही एवढी चांगली नाही. त्याचं एक एक्झाम्पल देतो फक्त की मी जेव्हा पुण्याला गेलो होतो तेव्हा इंट्रोडक्शन घेतात कॉलेजमध्ये वगैरे की माझं नाव काय आणि मी कुठला आहे असं म्हण विचारतो आपण. तर सगळे मुलं इंग्लिशमधून इंट्रोडक्शन देत होते आणि आपल्या जळगावचं स्पेलिंग आहे J L G A O N. मला वाटलं सगळे इंग्लिशमधून देत आहे, मी पण इंग्लिशमधून द्यायचं. तर जळगावला मी जळगाव जळगाव किंवा जळगाव न म्हणता तिथे त्या स्पेलिंगचं लिटरल ट्रान्सलेशन केलं इंग्लिशमध्ये आणि I am Ashish Patil Patil from Jalgaon असं म्हटलं होतं. तर मला सगळे मुलं अजूनही असतात ते जलगावचं मी लिटरल जलगाव केलं म्हणून. तर तशी इंग्लिश होती. आणि जेव्हा मी इंटरव्ह्यूला गेलो मागच्या वेळेस तर तिथे इंग्लिशमधून त्यांनी प्रश्न विचारले, तू पुस्तकं कोणते वाचले? एका पुस्तकात मी सरांचं नाव घेताना म्हटलं की खुल्लर सरांचं पुस्तक वाचलं. मला हे माहीत नव्हतं की त्यांचं इनिशियल नाव काय त्या सरांचं. तर जे चेअरमन होते त्यांना वाटलं की याने ह्या माणसाकडे क्लास लावलेला आहे किंवा काहीतरी याची ओळख आहे म्हणून हा सर म्हणतोय. तर त्यांनी मला परत एकदा विचारलं की खरंच खुल्लर सर का? मी म्हटलं ठीक आहे, मला काही सुचत नव्हतं इंग्लिशमधून. मी म्हटलं हो खुल्लर सरच, मी त्याच्यावर स्टँड राहील. आणि मग तो इंटरव्ह्यू स्पायरल डाऊन होत पूर्ण निगेटिव्हमध्ये इंटरव्ह्यू गेला. पण ह्यावेळेस नशीब माझं खूप चांगलं होतं, मला छत्तर सिंग सरांचं पॅनल आलं आणि त्यांनी मला एंट्री केल्याबरोबर म्हटलं की बसा. ते ॲक्च्युली हरियाणाचे आहेत, त्यांना मराठी येत नाही, पण तरी ते मला वाटले की बसा. म्हटलं यांना येते वाटतं. आणि त्यांनीच सांगितलं की आशिष मला मराठी मी आता शिकलोय, मला येते म्हटलं थोडेफार. मग मी त्यांना म्हटलं सर कुठल्या लँग्वेजमध्ये बोलू, मला तर इंग्लिश एवढी जास्त येत नाही आणि तिथे माहिती होतं. त्यांनी विचारलं कुठे बोलायचं, मग इंग्लिश, हिंदी, मराठी तुला काहीही बोलायचं तू बोल, फक्त ओपिनियन एक्सप्रेस कर. आणि मग तो अपॉर्च्युनिटी होती माझ्यासाठी. पण भरपूर विचित्र इंटरव्ह्यू घेतला यावेळेस, तर मला एक्सपेक्टेड नव्हते. तर त्यातले काही क्वेश्चन सांगतो तुम्हाला फक्त माझा इंटरव्ह्यू कसा झाला. तर माझं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन हे बॅकग्राऊंड आहे आणि इंजिनिअरिंगला मी तर तुम्हाला सांगितलं की काही काही सब्जेक्ट चाळीसवर काढलेले आहेत आणि कसं तरी पास झालेलं आहे. म्हणजे मला तर कधी कधी वाटतं I am the product of laws in the Indian educational system. तर ती जेव्हा मी इंटरव्ह्यू दिली तर त्यांनी मला विचारलं, Ashish how will you use your electronics knowledge to separate the sulphur dioxide and nitrogen dioxide gas from the thermal power plant? Me shock झालो. मी म्हटलं सर नाही माहीत मला. पुढचे एक पॅनल मेंबर होते, त्यांनी वाटलं इलेक्ट्रॉनिक्सवर विचारावं, तर त्यांनी विचित्रच प्रश्न विचारला, Ashish, how will you use your electronics knowledge for the fishing sector? मासे पकडायला. मी मासे कधी खाल्लेले पण नाही, पकडणं दूरची गोष्ट, आणि म्हणे फिशिंग सेक्टर. म्हटलं सर सॉरी, दोन तीन पॉईंट सांगितले आणि सॉरी. परत विचारलं, Ashish, how will you use your electronics knowledge if you go into the Ministry of Earth Science? म्हटलं सर सॉरी, त्याच्यावरही काही येत नव्हतं. परत त्यांना वाटलं की याला अजून काहीतरी विचारलं, do you believe there is adulteration in petroleum? मी म्हटलं sir yes. How will you use your electronics knowledge to find the adulteration in petroleum? Sir त्या त्याचंही उत्तर माझ्याकडे नाही आहे. मग हे एकदम फ्रस्ट्रेट केलं. त्यातही लिगल क्वेश्चन्स विचारले. आता आपलं पॉलिटी थोडंफार पाठ असतं, त्यांनी लिगल क्वेश्चनकडे घ्यायला गेले. जु जुवेनाईल जस्टिसविषयी प्रत्येकाला जे माहिती असतं तेच मला थोडंफार जुवेनाईल जस्टिसविषयी माहिती होतं. त्यांनी मला एकदम केस स्टडी विचारायला सुरुवात केली. मग ते सर म्हटले की एखाद्या मुलाने अठरा वर्षाचा खाली आहे किंवा सोळा आता जे झालं ते, तर त्याने क्राईम केला तर तू काय करशील? मग त्याने क्राईम केला तर त्याला ज्याने इन्स्पायर केले त्याला तू जेलमध्ये पाठवू शकतो का? त्याच्यासाठी कुठला लॉ आहे का? जो सोळाच्या खालचा आहे त्याच्यासाठी कुठला लॉ आहे का? मग जुवेनाईल जस्टिस बोर्डाच्या प्रोसिडिंग्स कशा चालतात ते सांग. मग हे पूर्ण याच्यामध्ये फिरवत होते. मग एकाने तर हाईट केली. परत विचारलं मला की एक सोळा वर्षाचा खालचा मुलगा आहे, त्याने क्राईम केला, तो इंडियाच्या बाहेर पळून गेला आणि तो पंचवीस वर्ष वयाचा झाल्यानंतर इंडियात परत आला, तर तू त्याच्यावर कोणते कोणते लॉ लावशील? <laughs> म्हटलं सर हे पण मला नाही माहीत. मग तू त्याला जुवेनाईल म्हणून ट्राय करशील का मोठा? मग त्याच्यावर जे काही आन्सर देता आले ते दिले. परत मला चेसवर विचारायला सुरुवात केली. माझा हॉबी चेस होता. तर त्यांनी लिटरली हा क्वेश्चन विचारला होता की चेसमध्ये आपण पहिली पॉन मूव्ह करतो, तर पहिली पॉन मूव्ह केल्यानंतर एंड गेम होतो चेकमेटपर्यंत, तर असे चेसचे टोटल नंबर ऑफ गेम्स किती असू शकतात? तर मला ते एका डॉक्युमेंटरीमध्ये माहिती होतं, रँडमली ते आठवलं. त्यांना म्हटलं ten raise to one thirty eight. तर त्या सरांनी परत हाईट केली की त्या त्या नंबरला काय म्हणतात, म्हणजे त्याला एक शॅनॉन नंबर म्हणतात. नंतर गुगलवर कळलं की त्या नंबरला काय म्हणतात. मग त्याचंही मला आन्सर नव्हतं आलं. नंतर ही सगळी इंटरव्ह्यू होत असताना एकच चांगला मोमेंट मला वाटलं की त्यांनी विचारलं की आशिष तू विवेकानंद विद्यालयातला आहे. म्हटलं आले आपल्या एरियावर, मला सगळं माहिती आहे विवेकानंदांचं, आता सगळे आन्सर केले. ते आले आणि त्याच्यानंतर त्यांनी सरांनी मला विचारलं पुढचा प्रश्न की तू इथे कसा आला, दिल्लीला कसा आला? त्यांना म्हटलं सर मी ट्रेनने आलो. Then tell me about Vivekananda Express. ती ट्रेन आहे आपली इंडियातली सगळ्यात मोठी, ती मला माहीत नव्हती त्या मोमेंटला. म्हटलं सर हे पण नाही येत. बरं, मग म्हणे विवेकानंदांची जयंती कधी आहे? मी बारा जानेवारी म्हटलो. आता नऊ वर्ष त्या शाळेत आहे, बारा जानेवारी उत्तर दिलं. पण त्यांना माहिती होतं की याला आपण खूप फ्रस्ट्रेट केलेलं आहे. तर त्यांनी मला त्या मोमेंटला म्हटलं आर you sure, मला काहीतरी चोवीस एप्रिल वगैरे वाटते. ते सर एकदम बिस्किट वगैरे खात होते, खुश दिसले मला. म्हटलं हे खूप कॉन्फिडन्स. मी म्हटलं सर I am confuse. म्हणे ओके you don't know. म्हटलं ठीक आहे सर I don't know. त्यांनी लगेच चेअरमनकडे पास केला आणि मला बाहेर पाठवून दिलं. मला वाटलं की मॅक्सिमम मला one fifty one sixty marks येतील, त्याच्यापेक्षा जास्त एक्सपेक्ट नव्हतं करत. पण त्यांना कदाचित माझी ऑनेस्टी आणि इंटिग्रिटी आवडली. त्यांना आवडलं की हा कॉन्फिडंटली बोलला बुवा जे बोलला ते. आणि त्यांनाही वाटलं असेल की त्यांच्या क्वेश्चनचे आन्सर इतर कोणी सुद्धा देऊ शकलं नसतं. तर मला इंटरव्ह्यूमध्ये वन नाईन्टी फाईव्ह मार्क्स दिले, म्हणजे ते खूपच जास्त मार्क्स होते.
नंतर बालपणाविषयी थोडंफार सांगतो किंवा आईवडिलांविषयी सांगतो. माझी आई भरपूर शिकलेली होती त्यावेळेस, पण मी स्वतः आयुष्यात काही स्ट्रगल केलेलं नाही. माझ्या आईने आणि माझ्या वडिलांनी भरपूर स्ट्रगल केले. आणि त्यांनी जेव्हा त्यांच्या संसाराची सुरुवात केली तेव्हा त्यांच्याकडे काहीच नव्हतं, झिरो रुपीजपासून ती सुरुवात होती असं समजून. माझी स्वतःकडे स्ट्रगलचं काहीच ट्रान्सफर झालेलं नाही. माझ्यासाठी भरपूर लोकांनी स्ट्रगल केलं आणि मी फक्त ही प्रोसेस एन्जॉय करत बसलो होतो. आणि त्यानंतर मग वडिलांचंही, म्हणजे वडील माझ्यापेक्षा खूप जास्त हुशार आहे आणि मी वडिलांना खूप जास्त घाबरतो. म्हणजे लिटरली माझ्या वडिलांनी मला एकदा सांगितलं मोटर सुरू करताना की लाल बटन दाब, तर मी खरंच लाल बटन दाबलं होतं. मी एन टी सी इंजिनियर आहे तरी मला एवढं भीती वाटली की हिरवं का दाबावं बा सुरू करण्यासाठी, एवढं जास्त मी वडिलांना घाबरतो. आणि लहानपणापासून मी वडिलांशी खूप कमी बोलायचो, खूप जास्त घाबरायचो. तुम्हाला म्हटलं की आयडियल सिटीजन होतो एकदम. तर मी भाज्या वगैरे काही खाल्ल्या नाही तर माझे वडील जर समोर बसलेले असायचे, वडील काम करून यायचे, कधी कधी दोन तीन वगैरे पण वाजायचे. वडील येऊन बसले की आई तेव्हा जेवायला द्यायची. आणि ताटात वांग्याची भाजी जरी असली आणि वडील समोर बसले तर ती मला अजिबात आवडत नाही तरी सगळे संपवून टाकायचे. म्हणजे एकदम आयडियल जे जगणं असतं ते वडिलांसमोर घाबरून वगैरे. बाकी बहिणीचं म्हणजे सांगतो, बहिणीला आणि मला एकाच वेळेस शिकवावं लागणार होतं वडिलांना आता. तर ती फेल झाली आणि त्याच्यानंतर मग माझी एक वर्षाची सोय झाली. बाबा बहीण फेल झाल्यानंतर काही मुलांना खूप दुःख होत असेल, मला एवढं जास्त दुःख झालं नव्हतं. मला वाटलं की चला बा एकाच वेळेस वडिलांवर दोन दोन जणांचं बर्डन काही येणार नाही. तर तिला ही गोष्ट जेव्हा कळेल तर तेव्हा तिला सुद्धा राग येईल आता. आणि हे झाल्यानंतर मग तरी तिला शिकायला वगैरे पाठवलं. आणि मग मी तेव्हा ठरवलं की स्वतःचा खर्च जवळपास स्वतः करावा. माझं ते नाशिकला प्रिया ट्रेनिंग सेंटरला मी एक्झाम द्यायला गेलो. त्याची किस्सा असा आहे की अठरा तारखेला माझी मागची मेन सुरू होणार होती आणि सगळे मुलं त्या फेजमध्ये असे असतात मागच्या एक महिन्याच्या की ते सगळे भरपूर अभ्यास करत असतात मेन्सच्या आधी. तेरा डिसेंबरला म्हणजे जवळपास पाच दिवस आधी मी ते प्रिया ट्रेनिंग सेंटरची एक्झाम द्यायला गेलो माझा मेन्सचा अभ्यास सोडून. आणि तिथे मी पुण्याहून नाशिकला गेलो, जवळपास दोन दिवस वाया घालवले होते. म्हटलं मेन्स नाही झाली तरी चालेल पण पुढच्या एक वर्षाची सोय व्हायला पाहिजे. आणि मग त्या सोयीसाठी मग मी तिथे परीक्षा दिली. आणि आयुष्यात फक्त एकदाच मी पहिला आलेलो, मला आठवलं, कारण त्या एक्झामला कोणी मेन्सवाले आले नसतील, मीच एकटा गेलो होतो वाटतं, अजून एक होता. तर माझा त्या परीक्षेत पहिला नंबर आला आणि मला आनंद याचा जास्त झाला की माझी एक वर्षाची राहायची सोय होते. मग तिथे झालं, तिथे काही खर्च वगैरे नव्हता. त्यानंतर पुढचे सहा महिने जे होते तर मग मी तिथेच लेक्चर वगैरे घ्यायला लागलो आणि त्या मुलांना जे काही शिकवता येईल ते काही मग मी शिकवायची वगैरे तिथे हे केली. बाकी तुम्हाला एवढं सांगतो आता की ह्या प्रवासानंतर म्हणजे स्ट्रगल वगैरे तर सगळेच लाईफमध्ये करतात, जर सांगायला गेलो तर भरपूर आहे. तर तुम्ही भरपूर स्ट्रगल करत असणार, आपल्या परिस्थिती जी काही असते त्याचा कधीच बाऊ वगैरे करून घेऊ नका, कारण सिंपती देणारे आयुष्यात भरपूर कमी लोक असतात आणि सिंपती गेन करणं हे कधी लाईफमध्ये आपला ऑब्जेक्टिव्ह सुद्धा असू नये. जे काही आहे, जी काही कठीण परिस्थिती आहे त्यातनं भरपूर काहीतरी शिका आणि उलट त्याला एक अपॉर्च्युनिटी म्हणून समजून घ्या कुठल्याही गोष्टीला, की काहीतरी प्रॉब्लेम जरी आला आपल्या आयुष्यामध्ये तर तो प्रॉब्लेम हा आपल्यासाठी कुठली तरी संधी आणि त्यातनं मला काहीतरी शिकता येणार आहे, हा फक्त त्याच्यामध्ये विचार ठेवत जा.
दुसरी गोष्ट, एक स्ट्रगल आपण प्रत्येक गोष्ट आपण फोकस करत असतो स्ट्रगल असताना की लाईफमध्ये काय स्ट्रगल आहे. एक तर पॉवर्टी हे काही लोकांचं स्ट्रगल असतं, एक तर काही लोकांचं स्ट्रगल असतं की त्यांना ते फिजिकली कम्प्लिटली फिट वगैरे असू शकत नाही, किंवा काही लोकांचे काही मेंटल वगैरे स्ट्रगल असू शकतं, काही लोकांचं फॅमिली बर्डन असतं, काहींचं जॉबचं स्ट्रगल असतं. पण एक नवीन स्ट्रगल आहे जे तुम्ही सगळे करत असतात की काही लोक हे जन्मताच हुशार असतात किंवा त्यांचा भरपूर अभ्यास घेतला गेलेला असतो, आणि काही लोक असे असतात की त्यांनी किती पण वेळेस ती गोष्ट वाचली तर त्यांना ती गोष्ट लक्षात राहत नाही. हे खूप इम्पॉर्टंट स्ट्रगल आहे, पण ते सोसायटीत जास्त हायलाईट होत नाही, कारण त्याला तेवढी प्रसिद्धी आणि टी आर पी वगैरे टी व्हीमध्ये जास्त मिळू शकत नाही. तर हे जे स्ट्रगल आहे तुमचं, तुम्ही काही जरी वाचलं आणि तुमचं लक्षात राहत नाही किंवा काहीतरी प्रॉब्लेम होतोय परत परत वाचून. मी असे सुद्धा मित्र बघितले जे माझ्यापेक्षा दुप्पट अभ्यास करतात, पण ते वाचल्यानंतर तीन चार दिवसांनी त्यांना तेवढं जास्त आठवत नाही. तर फक्त एकच सांगू इच्छितो की तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेम्सला सोल्युशन तुम्ही स्वतः काढू शकता. त्या मेमरी टेक्निक्सवर मी इतका जास्त फोकस केलेला होता. माझी एक सेपरेट मेमरी टेक्निक्सची मी डायरी बनवलेली होती की मी कोणती गोष्ट कशा पद्धतीने पाठ केलेली हे सुद्धा लक्षात राहावं म्हणून मी एक डायरी तयार केलेली होती की त्या मेमरी टेक्निकसुद्धा विसरायला नको. तर तसं काहीतरी करत राहा, तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल त्याचं सोल्युशन फक्त तुम्ही स्वतः फाइंड आउट करू वगैरे शकतात. बाकी ऑप्शनल सब्जेक्टविषयी सांगायचं म्हणजे माझा जॉग्राफी ऑप्शनल होता आणि मागच्या वेळेस माझ्या ऑप्शनलमध्ये भरपूर कमी मार्क्स आले होते त्या मानाने, कारण जॉग्राफी पूर्णपणे प्रेस केलेला होता. आणि यावर्षीसुद्धा माझा जो ऑप्शनल होता त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कमी मार्क्स मिळालेले आहेत मला. तर ऑप्शनल सब्जेक्ट तुम्ही जो काही चूज करणार तुमच्या याच्यासाठी, तर हा विचार करून चूज करा ऑप्शनल सब्जेक्ट की त्यात तुम्ही मॅक्झिमम मार्क कसे फेच करू शकतात आणि त्यात प्रेझेंटेशन किती जास्त ठेवू शकतात. रिस्क घेणं ही माझ्यामध्ये आणि माझ्या फॅमिलीमध्ये एक सवयच आहे. म्हणजे माझे वडील जॉब सोडून त्या काळात हे दुकान टाकायला येऊन गेलेले होते माझे वडील, आणि मी सुद्धा रिस्क घ्यायची म्हणजे ऐन वेळेस मेन्स लिहिताना मी ठरवलं की मी रिस्क घ्यायची ठरवली आणि मी हे ठरवलं की प्रत्येक पेजवर एक डायग्राम असायला पाहिजे. तर ऐन मोमेंटला मी हे कधीच आन्सर असे लिहून बघितलेलं नव्हते. एक असं अंड काढायचं गोल, त्याला चार पाच बाण दाखवायचे आणि पॉईंट वाईज फॉर्मॅटमध्ये आन्सर लिहायचा. तर त्याचा भरपूर मोठा जो धक्का असतो तो मला जॉग्राफी ऑप्शनलमध्ये बसला. तर तशी रिस्क घेण्याच्या आधी एकदा विचार करा की तुम्ही काय लाईफमध्ये रिस्क वगैरे घेताय. बाकी अजून एक रिस्क विषयी आठवतं की माझा बँकेमध्ये सिलेक्शन झालेलं होतं प्रोफेशनरी ऑफिसर, आणि माझ्या घरात एकही व्यक्ती असा नव्हता की ज्याने मला सांगितलं की तू फक्त यू पी एस सीचं प्रिपरेशन कर, कारण जॉबची गरज होती, बहिणीलाही शिकवायचं वगैरे होतं, वडिलांनाही वाटलं की याच्यानंतर सिलेक्शन होतं की नाही होतं, काय करावं. तर मी घरच्यांशी खोटं बोललो आणि मी त्यांना म्हटलं की माझ्या कास्ट सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मला तो जॉब काही मिळत नाही. मग ते ईमेल कन्व्हर्सेशन जे होते माझे त्या कंपनीसोबत, ज्या बँकेसोबत माझं सिलेक्शन झालं होतं, तर त्यांना मी ईमेलमध्ये सांगितलं होतं की I am not interested in job. तर ते माझ्या डोक्यावरचे निघाले आणि त्यांनी सगळे ईमेल कन्व्हर्सेशन्स माझ्या घरी पाठवून दिले होते. तर घरच्यांनी सुद्धा मला त्या मोमेंटला काही सांगितलं नाही, काही बोलले नाही आणि त्यांनी भरपूर साथ दिली. म्हणजे याच्यामध्ये कधीच असं वाटलं नाही की मी खूप स्ट्रगलमध्ये, मी तर नेहमी चांगल्याच परिस्थितीमध्ये किंवा तिथे जे करताना ते नीट वगैरे राहत होतो. फक्त मला इन्स्पिरेशन मिळावं म्हणून मी विचित्र गोष्टी करायचो ज्या प्रत्येक ठिकाणी सांगतो. एक म्हणजे मला अंडे खूप जास्त आवडायचे, तर मी माझी दुसऱ्या प्रिलिम्स नंतर ठरवलं होतं की जोपर्यंत मी I S होत नाही तोपर्यंत मी अंडे खाणार नाही. आणि आत्ता जेव्हा मी पास झालो त्यावेळेस माझ्या मित्रांनी भुर्जी केली होती आणि आता रोज घरी तेच स्वयंपाक सुरू आहे.
दुसरं मी ठरवलं होतं की मी फेसबुकवर कधीच येणार नाही, आपल्याला कोणी ओळखत पण नाही एवढं जास्त, मी कोणाशी जास्त बोलणं वगैरे काही नव्हतं. तर जोपर्यंत पास होत नाही फेसबुकवर येणार नाही. मी अजून सुद्धा आलेलो नाही, माझी इच्छा आहे आता मोबाईल बदलवल्यानंतर फेसबुकवर सगळ्यात पहिले यायचं आहे. आणि तिसरी गोष्ट ही सुद्धा ठरवली होती की मी जोपर्यंत पास होत नाही तोपर्यंत मी कपडे वगैरे नवीन घेणार नाही, एक्सेप्ट म्हणजे इंटरव्ह्यू वगैरेला मी नवीन कपडे घेतले तर ते एक्सेप्शन सोडलं तर मागच्या तीन वर्षात मी एकही ड्रेस विकत घेतलेला नव्हता. आणि ज्या दिवशी पास झालो त्या दिवशी भरपूर मोठी खरेदी केलेली होती. मग लाईफ चेंज होते तुमची, स्ट्रगल भरपूर असतं लाईफमध्ये आणि तुम्ही जे काही करत असता स्ट्रगल वगैरे ते सोसायटीला एवढं विजिबल नसतं, पण एक वेळेस तुम्ही जे पास होतात ना तुमच्यातनं भरपूर लोकांना इन्स्पिरेशन वगैरे मिळू शकतं आणि भरपूर जास्त लाईफ चेंज होते. म्हणजे पहिले एस टीमध्ये जर शेवटचं सीट जरी मिळालं तरी आनंद मिळायचा मला की एस टीमध्ये बसायला मिळत आहे, आणि आता इतकी चेंज झाली की एस टीतनं खूप ट्रॅव्हल कमी होऊन गेले, आता गाड्यांवरच फिरायला लागलेलो आहे. तर हे एक छोटासा चेंज होत असतो लाईफमध्ये, मटेरियल थिंग्स जरी असल्या तरी बघा हे जे चेंजेस असतात तेच आपल्यासाठी काही कधी काही इन्स्पिरेशन वगैरे वाटू शकतात, तर त्यातनं इन्स्पिरेशन घ्या. आणि बाकी मला वाटतं मी माझ्याबद्दल तर खूप काही सांगू शकतो, ते सांगण्यापेक्षा तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील यु पी एस सी विषयी तर उलट ते विचारा, म्हणजे त्यातनं तुम्हाला जास्त फायदा होईल. हे इन्स्पिरेशन तर तुम्ही घेणारच प्रत्येकजण, तर काही असतील तर मी त्यांचे क्वेश्चन्स म्हणजे आन्सर करू शकतो की जे की तुम्हाला टेक्निकली वाटत आहेत यु पी एस सी related वगैरे.
कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा ना आशिषला. रिअली काय तुम्हाला जे वाटतंय ते विचारा.
मी सुद्धा कोणाला काहीच विचारायचं नाही, पण मला आता वाटतंय मी विचारायला पाहिजे होतं, दोन चार मार्क्स तरी वाढले असते. बघा काही विचारा, मला तर लोक इथप इथपर्यंत विचारताय की पुण्यात स्वस्तात रूम कुठे मिळेल, तर त्याच्यापेक्षा क्वेश्चन तुमचा चांगलाच असेल ऑब्व्हियसली, तर विचारा, काही विचारा.
विचार.
सर, ऑप्शनल चूज करताना थोडं कन्फ्युजन असतं, म्हणजे हिस्ट्री घ्यायचं की जॉग्राफी, तर ते आपण कसं चूज करायचं?
हिस्ट्रीचं मी तुम्हाला सांगतो, मागच्या दोन वर्षांमध्ये हिस्ट्रीचा ट्रेंड असा झालेला आहे की हिस्ट्रीला थोडे कमी मार्क्स यायला लागलेले आहेत. म्हणजे मागच्या मागच्या वर्षी सुद्धा कमी मार्क्स होते आणि यावर्षी तर भरपूर कमी मुलं मला इंटरव्ह्यूच्या वेळेस भेटले की ज्यांनी हिस्ट्री घेतलेला होता आणि ज्यांचा हिस्ट्री होता त्यांना सुद्धा ॲव्हरेज मार्क्स आलेले आहेत. मला वाटतं की, आणि जॉग्रफीचं सुद्धा सांगतो की लास्ट इयरचा जो जॉग्रफीचा पेपर होता तो आत्तापर्यंतचा वर्स्ट पेपर्समधला एक पेपर असू शकतो, तर त्याच्यात खूप कमी मार्क्स आलेले होते जॉग्रफीमध्ये. आणि यावर्षी थोडे मार्क्स इम्प्रूव्ह झाले आहेत, पण as compare to other optional तरी जॉग्रफीचा एक ॲव्हरेज थोडाफार कमीच आहे, म्हणजे त्यांचे क्वेश्चन्स अनप्रेडिक्टेबल असतात. पण दोघांपैकी जर चूज करायचं असतं तर मला वाटतं की जॉग्रफीचा जो सिलेबस आहे तो सिलेबस जी एसमध्ये जो काही सिलेबस आहे त्याच्यासोबत खूप जास्त कॉन्करंट आहे, तर त्याचा फायदा जी एसमध्ये सुद्धा होऊ शकतो. आणि कदाचित पुढच्या एक दोन वर्षात ऑप्शनल गेला तर जॉग्रफीला जी स्टडी केलेली आहे ती भरपूर जागेवर यूज करता येऊ शकते. त्याच्यामुळे दोघांमध्ये कन्फ्लिक्ट असेल तर जॉग्रफी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे एकदा विचार करा की इंटरेस्टवर पण डिपेंड असतं, पण मार्किंग आणि जी एस सोबतचं जे कोलायडिंग आहे ते जॉग्रफीचा फॅक्टर जास्त आहे त्याच्यामुळे. अजून
आणि सर, एथिक्स जास्त मटेरियल उपलब्ध नाही, तर त्याच्यासाठी आणखी काही?
हां, इथिक्समध्ये मला वाटतं की मी ते सुब्बारावचं एक पुस्तक वाचलं होतं, तर ते खूप मोठं पुस्तक आहे सुब्बारावचं, लेक्सिकनच्या याच्यात एक्झाम्पल नाही आहेत. तर त्या सुब्बारावच्या पुस्तकामध्ये इवन प्रत्येक क्वालिटी एक्सप्लेन केलेली, म्हणजे अँगर काय असतो, तर यावर्षी क्वेश्चन होता अँगर, तर अँगरवर मला त्यातलं एक सेंटेन्स पाठ होतं बुद्धाचं की अँगर म्हणजे हातात धरलेल्या एखाद्या कोळशासारखा असतो आणि आपण वाट बघतो की मी माझ्या एखाद्या शत्रूवर फेकेल, म्हणजे त्याने आपणच जळतो. तर असे जे कोट्स आहेत तर त्याच्यात डायरेक्टली कोट अनकोट आहेत, ते तुम्ही तिकडे वापरूही शकता, एक्झाम्पलही त्यात आहेत. पण मला वाटतं इथिक्सचा अभ्यास करताना तुमच्या लाईफचे जे एक्झाम्पल्स आहेत ते गॅदर करा स्वतःच्या लाईफचे. आणि दुसरे लोक भरपूर सांगतात ऑनेस्टी काय आहे, तर त्याचे भरपूर एक्झाम्पल तुम्हाला मिळतील की मी हॉटेलवर जाऊन पैसे रिटर्न केले, प्रत्येकजण हीच ऑनेस्टी दाखवतोय, मग त्यालाही कळेल की आन्सर लिहिणारा किती ऑनेस्ट. त्याच्यापेक्षा स्वतःच्या लाईफमधले एक्झाम्पल गॅदर करा आणि ते जास्त कोणाला सांगू नका, कारण तुमच्या लाईफचे एक्झाम्पल आहेत तेच जर इथिक्सचे एक्झाम्पल तुम्ही शेअर करायला लागले तर इथिकल काय आहे. स्वतःच्या लाईफचे स्वतःजवळ ठेवा आणि दुसऱ्याचे चोरू सुद्धा नका एक्झाम्पल. आणि दुसरी गोष्ट की सोशल वगैरे जे एक्झाम्पल्स असतात, म्हणजे न्यूजपेपरमध्ये काही एक्झाम्पल्स येतील तर ते एक्झाम्पल किंवा पॉलिटिकल लाईफमध्ये जे कोणी आयडियल व्यक्ती वगैरे तुमचे असतील ते व्यक्ती, तर त्यांचे जे एक्झाम्पल्स आहेत ते एक्झाम्पल तुम्ही गॅदर करा, ते तुम्हाला भरपूर युजफुल असू शकतात. आणि तिसरी गोष्ट, ते मृणालवर एक लेक्चर आहेत सिम्प्लिफाईड आहेत, आणि किंवा ते मृणालवर पी डी एफ वगैरे फॉर्मॅटमध्ये त्यांनी साईटवर लिहिलेले आहे, तर ते तुम्ही फॉलो करू शकता, ते चांगले आहेत भरपूर. अजून
सर, यु.पी.एस.सीच्या एक्झाम करता कोणतं पुस्तक वाचलं पाहिजे?
पुस्तकं पुस्तकं तर सर सुद्धा सांगतील, पण तरी मी तुम्हाला सांगून देतो की Mrinal dot O R G म्हणून एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही जा, तिथे भरपूर पुस्तकं दिलेले आहेत. बाकी इन्साईट ऑन इंडियावर दिलेले असतात. मृणालवर एक टॉपर स्ट्रॅटेजी म्हणून सेक्शन असतो, त्याच्यामध्ये त्यांनी मेन्समधल्या कुठल्या टॉपिकसाठी काय वाचलं, इवन म्हणजे एकदम सब्जेक्ट नाही तर सब्जेक्टमधला एकदम शॉर्ट पॉईंट आहे, तर त्यासाठी कुठलं पुस्तक वाचलं हे सुद्धा त्या साईटवर दिलेलं आहे. मृणालवर बघा, इन्साईट ही एक चांगली साईट आहे. नंतर विजनवर सुद्धा तुम्ही करंट अफेअर डाउनलोड वगैरे करू शकता. बाकी काय वाटलं तर तुम्हाला इथे सांगतो, पुस्तकाचा एकदम एवढा इश्यू नाही. अजून
सर, तुम्ही ज्या मेमरी टेक्निक्स बोलले त्या तुम्ही नेमक्या कुठून?
हां, तर ते म्हणजे माझी सवयच होती मेमरी टेक्निक्स. म्हणजे मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगतो, आता सरांनी मला काल गाडीचा नंबर सांगितला होता त्यांच्या गाडीचा, तर मी गाडीचा नंबर असा लक्षात ठेवला होता की बनारस युनिव्हर्सिटी दोन वेळेस माझा नंबर, माझा नंबर तीनशे तीस ऑल इंडिया रँक, त्याच्यात दोन वेळेस तीन येतो तर तीन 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 असा नंबर लक्षात ठेवून घेतला सरांचा. तो दोन तीन दिवसापूर्वी सांगितला, पण माझा आताही पाठ आहे. तर त्या याच्याने म्हणजे मी काहीतरी बनवत असतो, तर त्या मेमरी टेक्निक्स घेण्यासाठी तुम्ही फक्त गुगलवर सर्च करा, तुम्हाला त्या मिळतील. आणि त्यातही एक टेड टॉक्स म्हणून असतात, टेक्नॉलॉजी, एज्युकेशन आणि डिझाईन असे एक टेड आहे, त्यांचा लॉंग फॉर्म आहे. तर त्याच्यातही त्याने मेमरी कशी इम्प्रूव्ह केली ते दिलेले आहे. म्हणजे मी काय करायचो, माझे मित्र तर भरपूर हसायचे मी जेव्हा त्यांना सांगायचो मी कसं पाठ केलेलं आहे. तर समजून घ्या क्रिटिकली एंडेंजर्ड प्राणी वगैरे काहीतरी असतील तर ते क्रिटिकली एंडेंजर्ड मी सगळेच्या सगळे जेवढे काही क्रिटिकली एंडेंजर्ड असतात कोणी पाठ केलेले नसतात, मी ते सगळेच्या सगळे एका गोष्टीच्या फॉर्मॅटमध्ये पाठ केलेले होते. त्या ॲनिमल्सचे, म्हणजे हिमालयन क्वेल असेल, बेंगाल फ्लोरिकन असेल, तर त्यांना लिंक केलेलं होतं. तशा गोष्टी तुम्ही तयार करा आणि जे काही गोष्टींच्या स्वरूपात तयार नसतात तर त्यांना दुसरी काहीतरी न्यूमॉनिक्स वगैरे शॉर्ट फॉर्म वापरा आणि त्यांची परत परत रिव्हिजन करत बसा. बाकी तुम्हाला गुगलवर भरपूर मिळेल, तर त्या मेमरी टेक्निक्स तुम्ही तशा वापरू शकता. अजून
आणि सर, तुम्ही म्हटलं की पेपर लिहिताना तुम्ही आकृत्यांचा वापर केला, तर नेक्स्ट मेन्सला तुम्ही आकृत्या का म्हणजे जास्त फोकस कराल?
हां नाही, म्हणजे आता तर मला लिहायची गरज नाही पडणार मेन्स, त्याचाच आनंद आहे. पण मेन्स पुढच्या वेळेस जर तुम्ही लिहायचा वगैरे विचार केला तर मला असं वाटतं की ऑप्शनलमध्ये तुमच्या कंटेंटसोबत तुमचं प्रेझेंटेशनही वाट मॅटर करतं. मला वाटलं ते माझं प्रेझेंटेशन चांगलं आहे, पण माझं हँडरायटिंग खूपच खराब आहे आणि त्या डायग्रामसुद्धा त्याच्यापेक्षा जास्त खराब झाल्या होत्या, तर कदाचित त्याच्यामुळे माझं जॉग्रफीत कमी मार्क्स आले. कंटेंटच्या बाबतीत प्रॉब्लेम नव्हता, पण मला हे वाटतं की डायग्राम काढताना तुम्ही प्रत्येक पेपरमध्ये एखादी डायग्राम असू देत जा. म्हणजे एखाद्या ॲन्सरमध्ये जर तुम्हाला जॉग्रफीचं आहे तर तिथे तुम्हाला नक्कीच कुठले तरी डायग्राम काढता येते, किंवा इंडियाचा मॅप काढून तिथे वेगवेगळे लोकेशन दाखवता येऊ शकतात आणि त्याच्यातनं त्याला अंडरस्टँडिंगला खूप जास्त सिम्प्लिफाय व्हायला लागतं. तर जितक्या डायग्राम्स असतील तितक्या जास्त डायग्राम चांगले असतात. आणि माइंड मॅप वगैरे जे असतात ना ते पण भरपूर चांगले आहेत, पण ते लिमिटेड यूज करा. मी कोणत्या मुवमेंटमध्ये मला काय झालं मला कळलं नाही, माझ्या प्रत्येक मा पानावर तो माइंड मॅप होता, तर ती एक निगेटिव्ह गोष्ट होऊ शकते. लिमिटमध्ये ठेवा जे काही ठेवणार तुम्ही, आणि त्यातनं फायदा वगैरे पण होऊ शकतो.
सर, म्हणजे तुम्ही नेमकं कुठल्या स्टेजला अभ्यास करायला सुरुवात केली आणि नेमकं सुरुवातीला कोणते बुक्स तुम्ही?
सुरुवात करताना मी क्लास लावला होता, तिथे बुक लिस्ट वगैरे नव्हती सांगितली, पण बुक लिस्ट कळत जाते. म्हणजे मी ज्या वेबसाईट सांगितल्या त्यावरून तुम्ही बुक लिस्ट बघा. बट बेसिक सुरुवात करायची असेल तर आधी सगळे N C R T cover करून घ्या. ते मी एक म्हणजे कोणाचं तरी ऐकलं होतं की त्यांनी एन सी आर टी दहा पंधरा वेळेस वाचले होते, तर मी लिटरली ते old N C R T घेतलं होतं आणि तेच एन सी आर टी परत परत वाचायचो. म्हणजे पंधरा वीस वेळेस फक्त ते old N C R T माझं वाचलं गेलं असेल. तर ह्या पद्धतीने तेच पुस्तकं परत वाचत राहा. म्हणजे काही बेसिक पुस्तकं आहेत, लक्ष्मीकांत म्हणा, स्पेक्ट्रमचं हिस्ट्रीचं म्हणा, किंवा जॉग्रफीला फुल्लर माझी हे पुस्तकं म्हणा, ते हे बेसिक पुस्तकं परत परत वाचत राहा. फक्त एक इम्पॉर्टंट आहे की मेन्समध्ये कसं लिहायचं ही जी आयडिया आहे तुम्हाला कळण्यासाठी, तर ती आयडिया येण्यासाठी तुम्ही इतरांचे पेपर बघत जा. व्हिजनवर ते पेपर दिलेले आहेत टॉपर्सचे पेपर, तर ते पेपर तुम्ही बघा, त्यातनं तुम्हाला कळेल की पेपर कसे लिहायचे असतात. आणि कोणाचं पेपर वगैरे चेक करायचं असेल तर कोणाकडून तरी चेक करून घ्यायचा, मी कोणाकडून चेक नव्हता करून घेतला, पण तुम्ही तसं चेक वगैरे पण करू शकता. आणि दुसरे काय वाचतायत, इतर लोक काय वाचतायत त्यांच्याकडेही थोडं बघा, त्यातनं तुम्हाला कळेल की काही नवीन आलेलं आहे का काय. आणि बाकी तर कळतच जातं मग त्यातनं. आणि मृणालचे जे व्हिडिओ आहेत तेच व्हिडिओ मी बघितले होते इकॉनॉमिक्ससाठी आणि जॉग्रफीसाठी, तर तिथनं बरंच बेसिक कव्हर होतं आणि त्यातनंही आपल्याला कळून जातं की तुम्ही काय वाचायला पाहिजे, काय बघायला पाहिजे वगैरे. बस, ठीक, thank you.
गेल्या साधारणतः पंचेचाळीस मिनिट ते एक तासापासून आशिष आपल्याला मार्गदर्शन करतो आणि आजचं खरं लेक्चर झालं असं मला वाटतं. काही काही विद्यार्थ्यांना आज कमी वयामध्ये कलेक्टर या पदापर्यंत पोहोचणं एवढं साधंही नाही, सरळ नाही, पण कठीण सुद्धा नाही, हे वाक्य लक्षात घ्या. मेहनत, कष्ट, सातत्य जर ठेवलं आणि टेक्स्टबुकला जर आपण प्रिफर केलं तर यातून आपल्या लक्षात येतं की जे टेक्स्टबुक प्रामुख्याने किती महत्त्वाचे असतात आणि ते वाचायला कसे पाहिजेत, त्याची पुनरावृत्ती आपण करायला पाहिजे, रिव्हिजन आपण द्यायला पाहिजेत. तर एम पी एस सी देता देताही मी असं पाहिलं की यु पी एस सी crack झाला पण एम पी एस सी राहिलात, असे मला तीन विद्यार्थी दिसले की जो राज्यसेवेला फेल झाला पण तो यु पी एस सीमध्ये I R S त्याला मिळू शकलं. असेही आपल्याला विद्यार्थी सक्सेस होताना दिसतात. मी आशिषला फक्त एक विनंती करेल की जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ असेल तेव्हा तेव्हा आम्हाला एखाद्या टॉपिकसाठी किंवा काहीसाठी आमच्या दर्जी फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांना थोडंसं मार्गदर्शन करायला यावं, कारण हे खानदेशचीच मुलं आहात, ग्रामीण भागातील मुलं आहेत, यांना जर कुठंतरी मोटिवेशन केलं, ठीक आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपण ही चळवळ उभी केली, त्याच्यामध्ये बरेच विद्यार्थ्यांना कमीत कमी प्रेरणा मिळाली, काही रोजगार मिळाला, काही सर्वोच्च पदापर्यंत पोहोचले, काही छोट्या पदा.